नागपूर येथे ओबीसी आरक्षणासाठी ऑक्टोबर महिन्यात महामोर्चा काढण्यात येणार आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी आणि आरक्षित समाज महासंघाने मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर आणि आज बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी या 2 दिवसीय ओबीसी आणि आरक्षित समाज आंदोलनात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधवांनी लक्षणीय उपस्थिती दर्शवून सहभाग घेतला आणि बुधवारी सायंकाळी 6 वाजता जिल्ह्यातील ओबीसी बांधवांच्या उपस्थितीत उपोषण आणि धरणे आंदोलनाची समाप्ती करण्यात आली. दुसऱ्या दिवशी या आंदोलनात सकाळी 11 वाजल्यापासून कुडाळ जिजामाता चौकात लाक्षणिक उपोषण आणि इशारा आंदोलन सुरू करण्यात आले होते. या 2 दिवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी हजेरी लावली होती. यामध्ये माजी आमदार परशुराम उपरकर, माजी आमदार प्रमोद जठार, संदेश पारकर, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, कुडाळ नगराध्यक्ष सौ प्राजक्ता बांदेकर शिरवलकर, रणजित देसाई तसेच विविध सामाजिक संघटनांनी हजेरी लावली होती आणि पाठिंबा दर्शवला होता. तसेच ओबीसी आरक्षणासंदर्भातील जिल्ह्यातील आरक्षित समाजाचे नेतृत्व करणाऱ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका या 2 दिवसीय आंदोलनात मांडली. यावेळी ओबीसीचे जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी नितीन वाळके, सुनील भोगटे, हेमंत करंगुटकर, रमण वायंगणकर, चंद्रशेखर उपरकर, नंदन वेंगुर्लेकर, अस्मिता बांदेकर, रुपेश पावसकर, अभय शिरसाट, राजन नाईक, काका कुडाळकर, समेल जळवी, अरविंद करलकर, रमेश हरमलकर, सदा अणावकर, आनंद मेस्त्री, मंदार शिरसाट, अरविंद शिरसाट, रामा शिरसाट, विनायक अणावकर, सुनील डुबळे, संजय पडते, अशोक पवार, निलेश पिंगुळकर, विलास आरोलकर, शरद पावसकर, उदय मांजरेकर, अनुप नाईक, सुहास बांदेकर, शेखर जळवी, भारत आवळे, विकास वैद्य, राजू गवंडे, ॲडव्होकेट विलास वेंगुर्लेकर, दीपक कोचरेकर, जयप्रकाश चमणकर, आनंद पाटकर, प्रसाद अरविंदेकर, अतुल बंगे, पप्पू शिरसाट, अजय शिरसाट, रमेश बोंद्रे, बाळा बोर्डेकर, श्री आजगावकर, ज्योती जळवी, श्रेया गवंडे, भरत आवळे, संजय भोगटे, जयप्रकाश चमणकर, निलेश जोशी, बाळा पावसकर, महेश परुळेकर, योगेश तुळसकर, विनायक शिरसाट, राजू भोगटे, विजय पावसकर, काका कुडाळकर, राजन तेली, चेतन धुरी, रवी तळाशिलकर, जयेश जळवी, यतीन खोत, श्रीकांत वेंगुर्लेकर, संजय मालवणकर, साक्षी वंजारी, समीर वंजारी, ॲडव्होकेट राजीव बिले, बंड्या माडिये, वसंत तांडेल, सुधीर चव्हाण, सुधीर आडिवरेकर, रवी मडगावकर, दिलीप भालेकर, आनंद नेवगी, सुधीर पनवेलकर आदी उपस्थित होते. Sunil Achrekar, Konkan live breaking, Kudal.
जे सरकारचं धोरण आहे, ह्याच्या वाट्यातलं काढून त्याच्या वाट्यात टाकायचं आणि लोका समाजाला ठेवायचं, अशाच प्रकारचं सरकारचं धोरण हे चालू असल्यामुळे आणि हैदराबाद गॅझेटमुळे ज्या असलेल्या 27% आरक्षण जे आहे त्या आरक्षणाला बाधा पोचणार आहे. आणि ह्या बाधा पोचल्यानंतर हा सर्व समाज आणि जे जे ओबीसीमध्ये समाज आहेत त्यांच्याच वाट्यातलं कुठेतरी दिलं जाणार आहे आणि परत ह्या ओबीसी समाजावरती अन्याय केला जाणार आहे. यासाठी राज्यामध्ये जे जे नेते या आरक्षण टिकवण्याकरता जे आज भांडतायत, रस्त्यावर उतरत आहेत, त्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याने जो पाठिंबा दिलेला आहे आणि यापेक्षाही आंदोलन सक्रिय आणि उग्र करण्याची दिशा ठरवलेली आहे, त्याला मी पाठिंबा देतोय. खऱ्या अर्थाने एका बाजूने आरक्षण देणारे 400 500 कोटी रुपये शिवाजी महाराजांना हार घालून देवाभाऊ म्हणून आपला नाव ब्रँड करण्यासाठी फिरतायत आणि दुसऱ्या बाजूने आपण सर्व गावित समाज आणि सर्व समाज या ठिकाणी शिवाजी महाराजांची माता जी जिजाऊ आहे त्याच्यासमोर आपण विनंती करायला बसलेलो आहे. या असलेल्या सर्व लोकांना चांगली बुद्धी द्या, आरक्षण आमचं कायमस्वरूपी टिकवा. अन्य आमच्या आरक्षणामधून कोणत्याही अन्य समाजाला आरक्षण देऊ नये, त्यांना आरक्षण अन्य मार्गाने अन्य बाबीने द्यावं. त्यांच्या आरक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचा आमचा अडथळा नाही आहे. योग्य तो निर्णय घेऊन, योग्य ती बाजू घेऊन ओबीसी समाजाचं आरक्षण तशाच प्रकारचं टिकवावं ही या ठिकाणी सर्व लोकांची मागणी आहे आणि त्याला मी खऱ्या अर्थाने पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहे. सर्व समाज बांधवांना, आपले विविध समाजाचे पदाधिकाऱ्यांना आपण सर्व संघटित झालं पाहिजे. आणि आता तरुण पिढीला खरं हे आरक्षण तरुण पिढीची गरज आहे, म्हणून तरुण पिढीने पण या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची गरज आहे.
गेले 3 दिवस, गेले 2 दिवस, आज तिसरा दिवस ना, हा दुसरा दिवस, हे 2 दिवस आपण या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करत आहोत. खरं तर या माध्यमातून शासनाला जाग आणण्याचं काम ओबीसी महासंघाच्या वतीनं या ठिकाणी आपण करतोय. खरं तर जे न्याय आणि हक्क आहे, जे शैक्षणिक राजकीय जे आरक्षण आहे, ते आरक्षण जे ओबीसी समाजाला कायद्याने जे मिळालेलं आहे, आमचा जो हक्क आहे ते त्या ठिकाणी शाबूत राहिलं पाहिजे. आणि आजही तो या जिल्ह्यातला ओबीसी समाज आहे, हा समाज सामाजिक दृष्ट्या त्या ठिकाणी मागासलेला आहे.
संख्येनं जरी कमी असला तरी तो संघटित आहे आणि त्याच्यावर जर आपण त्या ठिकाणी अन्याय करत असाल तर त्या प्रसंगी आम्ही कायदेशीर तर लढाई लढू, पण जो रस्त्यावरचा संघर्ष आहे, अशा प्रकारे लोकशाही मार्गाने जी आंदोलनं उपोषणं करायची आहेत ही सुद्धा आम्ही तितक्याच ताकदीनं त्या ठिकाणी करणार आहोत. आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे की आपण इतर समाजाला जे काही आपण देणार आहात ते आपण नक्की द्या, त्याच्यामध्ये आमचा कुठलाही विरोध नाही. पण जे ओबीसी समाजाला मिळतंय त्याच्यामध्ये कोणी त्या ठिकाणी दुसरा वाटेकरी होता कामा नये. ही भूमिका त्या ठिकाणी ओबीसीची आहे आणि ती भूमिका आम्ही ठामपणे मांडण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून जास्त वेळ न घेता एवढंच सांगेन की आज 2 दिवस एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण बसलेलो आहोत. अनेक या समाजातले मान्यवर असतील, नेते मंडळी असतील, समाजातली सगळी जनता असेल, लोक असतील, नेते असतील, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या कुडाळमध्ये त्या ठिकाणी येत आहेत. आणि खऱ्या अर्थानं या भूमिकेला हा पाठिंबा देण्याचा प्रयत्न या निमित्तानं आहे. तर मला एवढा नक्की विश्वास आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांची हिंमत त्या ठिकाणी होणार नाही की जी ओबीसीची एकजूट पाहिल्यानंतर ओबीसीचा जो हक्क आहे, ओबीसीचा जो न्याय आहे, किंवा ओबीसीचा शासकीय असेल, राजकीय असेल, जे हक्क आहेत हे हक्क त्या ठिकाणी आहेत ते त्यांना वगळण्याची हिंमत त्या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून ती हिंमत या सरकारने त्या ठिकाणी करू नये. आणि या जी महाराष्ट्राची जी एक संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी एक परंपरा आहे, जो वारसा आहे, की सगळे समाज या ठिकाणी गुण्या गोविंदाने त्या ठिकाणी राखतायत, नांदतायत. पण गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिलं, काही वर्षामध्ये पाहिलं की प्रत्येक समाजाला त्या ठिकाणी वेगवेगळी आश्वासनं देऊन प्रत्येक समाजाचे हक्क त्या ठिकाणी बाजूला सारून काहीतरी वेगळं करण्याचा घाट या सरकारचा आहे. आणि म्हणून कुठेतरी समाजामध्ये सुद्धा त्या निमित्तानं एक विषमता त्या ठिकाणी निर्माण होते आणि म्हणून कुठेतरी आपली ताकद दाखवण्यासाठी प्रत्येक समाज हा त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतो. आणि म्हणून असं महाराष्ट्रामध्ये होता कामा नये, ही आपली संस्कृती नाही आहे. आम्ही सगळे माणुसकी म्हणून, माणूस म्हणून सगळे एकत्र आहोत, पण ओबीसी म्हणून जो आपल्याला जे हक्क आहे, जे न्याय आहे.